नमस्कार. आता निरूपाने घोटाळा घातलेला असतो. त्या घोटाळ्यामुळे घरात भांडणं झालेली असतात. ते बघून आता सुधाकररावांना मोठा झटका येतो. ते तिथेच कोसळतात. तर त्यांना आता हॉस्पिटलला आणलेलं असतं. सुधाकररावांना ॲडमिट केलेलं असतं. आता मीरा, देविका, पंकज, सत्या आणि रवी आणि त्याचबरोबर सुधाकररावांची एकुलती एक बायको, ती म्हणजे निरूपा. सगळेच जण आता सुधाकरराव कधी शुद्धीवर येत आहेत, कधी पहिल्यासारखे होत आहेत अशी वाट बघत असतात. सगळ्यांनाच काळजी असते. आता सत्या काही हॉस्पिटलची औषधं दिलेली असतात, ती आणण्यासाठी बाहेर गेलेला असतो. त्यावेळी मीरा ही सारखी सारखी वाट बघत असते आणि त्याच वेळेला निरूपा ही आता मीराचा खूप काही अपमान करत असते. पंकज सुद्धा मीराचा अपमान करतो आणि तिथना तिला जायला सांगतात. पण मीरा काही जात नसते. मीरा तिथेच उभी असते आणि रडत असते. मीराला ते सहन सुद्धा होत नसते, एवढा अपमान केलेला असतो. आता तेवढ्यात सत्या हा हॉस्पिटलला औषधं घेऊन येतो आणि तिथल्या वॉर्डबॉयला म्हणतो, ही औषधं घेऊन जाताय का जरा? डॉक्टरांनी मागितली होती तीच औषधं आहेत. आता ती औषधं घेऊन डॉक्टरांकडे वॉर्डबॉय गेलेला असतो. वॉर्डबॉय आतमध्ये जातो. सत्या बघतो मीरा रडत आहे. सत्या मीराला लांबूनच शांत करण्याचा प्रयत्न करतो आणि मनातल्या मनात म्हणतो, ह्या निरूपाने नक्कीच मीराला काहीतरी त्रास दिला असेल म्हणून ती रडत आहे. पण जाऊ दे, आपल्या बापाला बरं नाही, त्यामुळे आता आपण जरा शांत राहूया. सत्या हा समजूतदारपणे आता शांत राहिलेला असतो. आता डॉक्टर हे तिकडे आतमध्ये सुधाकररावांना चेक करत असतात आणि डॉक्टर बाहेर येतात. हार्ट स्पेशलिस्ट डॉक्टर असतात, ते बाहेर येतात आणि सगळेच जण जाऊन विचारतात, काय झालं, काय म्हणते तब्येत त्यांची? त्यावेळी डॉक्टर म्हणतात, त्यांची तब्येत जरा गंभीरच आहे. तुम्हाला कसं सांगू तेच कळत नाही. त्यांच्या हार्टला खूपच ब्लॉकेज आहेत, त्यामुळे आपल्याला आत्ताच अँजिओप्लास्टी करावी लागेल. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात. काय? डॉक्टर म्हणतात, होय, आपल्याला अँजिओप्लास्टी करावी लागेल, लवकरात लवकर आपल्याला करावी लागेल, नाहीतर त्यांच्या जीवाला त्रास होऊ शकतो. ते ऐकल्यावर सगळेच म्हणतात, मग करा ना तुम्ही. त्यानंतर आता डॉक्टर म्हणतात, होय, आपल्याला आता लवकरात लवकरच करावं लागेल. तेवढ्यात रवी म्हणतो, पण डॉक्टर साहेब नेमकं सांगा ना, त्यासाठी खर्च किती येईल? त्यावेळी डॉक्टर म्हणतात, जास्त नाही, फक्त 8 लाख रुपये खर्च येऊ शकतो. ते ऐकल्यावर सगळेच हादरतात. सगळेच आता विचार करू लागतात की 8 लाख एवढी मोठी रक्कम आता आणायची कुठून? निरूपाने तर घरसुद्धा गहाण टाकून कर्ज काढलं होतं, ते घरसुद्धा आपल्या हातातून आता गेलेलं आहे आणि आता 8 लाख ही रक्कम खूपच मोठी आहे. घरात सत्याशिवाय कमवतं कोणच नाही हे आता सगळ्यांना माहिती असतं. सत्यासुद्धा आता मीराकडे बघत असतो, पण सत्या कमवता असला तरी 8 लाख ही रक्कम खूपच मोठी असते. आता सुधाकररावांसाठी सत्या मीरा कुठून पैसे आणणार आणि सुधाकररावांना कसं घरी खणखणीत बरोबर घेऊन जाणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.